आज आपण नांदगाव तालुक्यातील लोहशिंगवे या ठिकाणी आहोत आणि लोहशिंगवे गाव आणि जवळ हिसवळ गाव आहे. या गावातून गेल्या चोवीस वर्षापासून पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी निघत असते पायी आणि आता फक्त सत्तावीस तारखेला सत्तावीस सतरा तारखेला आषाढी एकादशी आहे आणि तेरा दिवसाचा प्रवास करत म्हणजे जवळपास दररोज पंचवीस ते तीस किलोमीटर पायी चालत हा प्रवास हे वारकरी पूर्ण करणार आहेत. यावर्षी जवळपास पंचवीस तीस वारकरी या पालखी या दिंडीमध्ये आहेत. आपल्याबरोबर महाराज जे आहेत आपल्याला या दिंडीविषयी सांगतील. गेल्या चोवीस वर्षापासून ही दिंडी निघते, काय विशेष आहे या दिंडीचं बोला.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुड ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलम तनयो हरी हस्तम पवित्रम इति दान पुण्यम पादम पवित्रम इति तीर्थयात्रा मुखम पवित्रम इति नाम घोषम हृदयम पवित्रम इति ब्रह्मनिष्ठा. आम्ही सर्व वारकरी मंडळी हिसवाळ लोशिंग येथून साधू संतांना भानुदास महाराजपासून चाललेली परंपरा आळंदी देहूपासून जशी वारी पंढरपूरला जाते त्याच वारीचं आम्ही हेतू समजून हिसवाळ लोशिंगे गावातून हरिभक्त पारायण परमपूज्य वैकुंठवासी परमपूज्य गुरुस्थानी असलेले जगन्नाथ बाबा सदगीर यांनी घालून दिलेली ही परंपरा जोपासण्याचं काम आम्ही सर्व हिसवाळ बुद्रुक व लोशिंग सर्व भजनी मंडळ अनेक लोशिंग गावातील महाराज मंडळी आम्ही या वारीची जोपासना करण्याचं काम बाबांना दिलेल्या परंपरेनुसार करीत आहोत. आणि आजचं आमचं असं ध्येय आहे का साक्षात पांडुरंग परमात्मा आम्हाला या रस्त्यानं या ठिकाणी अनुभवाला येतो असा हेतू धरून पूर्वीच्या साधू संतांपासून तुकोबारायापासून ज्ञानोबारायांपासून या ठिकाणी घातलेली परंपरेचं जोपासनेचं काम आम्ही सर्व वारकरी करीत आहोत. म्हणून या सर्व वारकरी मंडळाला भगवान परमात्माद्वारे भरपूर आयुष्य आणि त्यांचं जीवन मंगलमय स्वरूपाचं बनून जावं अशी शुभ संकल्पना पंढरीधीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी मी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय सियारामजी.
अजूनही अनेक भाविक आहेत, या आई आहेत. काय म्हणाल, तुमचं किती वर्ष आहे?
चोवीसावं वर्ष आहे यंदाचं.
आणि नाही, तुम्ही किती वर्ष गेले पालखी आपल्याला?
चोवीस चोवीस
बघा, पहिल्यापासून तर आतापर्यंत चोवीस वेळेस या आई त्रम इथून लोशिंग्यावरून हिसवळवरून हो, पंढरपूर पर्यंत पायी गेलेले आहे दिंडीमध्ये.
जगन्नाथ बाबा
काय अनुभव सांगाल तुम्ही? तुम्हाला आठवण येते का घरची?
आमचे पती
काहीच नाही आठवण येत, कुठली आठवण नाही येत, कुठलं काही दुखत नाही, काही नाही, काही भगवंताची एवढी कृपा आहे.
आई बोल ना, वारी कोण करीत होतं? आमचे पती नाव सांगा.
मग जगन बाबा आमचे पती सांगितलं ना बाबा महाराजांनी.
सकाळ संध्याकाळ देवाचं नाव रामकृष्ण हरी आणि हरिपाठ, काकड आरती आणि भजन
काकडा भजन सगळे.
आई
आणि जागोजागी प्रवचन वगैरे याचे कार्यक्रम होत असतात आणि अनेक गावोगावी या दिंडीला नाश्ता वगैरे दिला जातो, मुक्कामाची सोय ठेवल्या जाते.
महाराज दोन शब्द बोल.
आता देखील आपण या ठिकाणी म्हणजे दिंडी नाश्त्याला थांबलेली होती, तर हे दादा आहेत, यांनी आता दिंडीला नाश्ता वगैरे दिलेला आहे. किती वर्ष आपण नाश्ता देत आहे दिंडीला?
चो चोवीस वर्ष.
चोवीस वर्षापासून काका या दिंडीला नाश्ता देतात. आपला अनुभव सांगा काय?
काय नाही, त्यांची दिंडी जे आहे ना सेवा करीत आलो फक्त एवढंच.
हो.
चोवीस वर्ष.
आणि दिंडीला अन्नदान केल्याने काही होत नाही आणि काही कमी पडत नाही, कारण देवाचं नाव, परमेश्वराचं नाव घेत. हे बघा, ही ताई आहे इथे विद्यार्थिनी, आणि ती देखील हरिनामामध्ये पंढरपूरला निघाली. ताई तू? हो हो.
हा ना.
तर बघा, आता जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी देखील विठोबाचं नाव घेऊन पंढरपूरला निघालेली आहे. तुळशी वृंदावन डोक्यावर आहे, खूप छान आहे. आपल्या बरोबर भाविक आहे. दादा, आपण काय म्हणाल दिंडीविषयी?
मी एवढंच सांगू इच्छितो, खरोखर भाग्याचा उदय तो या जोडे संत पाय. आज आमचं एक परम भाग्य आहे, आज असे संत आम्हाला भेटतात. आणि खऱ्या अर्थानं परपंचात जरी असेल पण पंढरीच्या वारीचा जो जिव्हाळा आहे, जो तळमळ आहे, जी व्यथा आहे, जी आम्हा सर्व वारकऱ्याला लागते, कधी वारी येईल, कधी आषाढी कार्तिकी येईल आणि कधी आम्ही या वारीत सहभागी होऊ. कारण संत सांगतात आषाढी कार्तिकी विसरू नका मज. आणि भगवंत त्या ठिकाणी आपल्याला आमंत्रण देतात. जसं मुलीला घेण्यासाठी आपण जातो तसं संत सुद्धा भगवान पंढरीश पांडुरंग आपल्याला बोलित असतात. आणि म्हणून संपत्ती सोहळा नावडे म्हणाला आणि लागला टकळा पंढरीचा. पंढरीचा टकळा म्हणजे पंढरीला भेटण्यासाठी एक आतुर, जशी जशी पोर आपल्या मातेला भेटण्यासाठी, आईला भेटण्यासाठी जशी आतुर होती तशी भेटी लागी जीवा लागलीच आस. जशी आम्हाला एक आस लागली भगवंताच्या भेटीची आणि आम्ही नाचत आनंदात या या दिंडीमध्ये सामील होतो. आणि भरभरून या ठिकाणी आम्हाला अन्नदात दाने अन्नदात अन्नदाने या ठिकाणी दान करतात आणि आम्हाला भरपूर सहकार्य करतात आणि भगवंतच माझं या या ठिकाणी येतात, आम्हाला भरपूर म्हणजे आमचं राखण करतात, असं मला काही अडचण नाही.
संत तुकाराम महाराजांनी देखील म्हणलेलं आहे की जाता पंढरीसी सुख वाटे जीवा.
वाटे
आणि हा अनुभव प्रत्येक वर्षी या भाविकांना, वारकरी मंडळीला येतो.
सुख
आणि वारकरी जसे आषाढ महिना पुढे एक महिना राहतो, पण एक हुरहुर लागते मनाला आणि पंढरपूरला पायी पालखीमध्ये पाऊले चालती पंढरीची वाट, तसे आपले पावले पंढरीकडे निघतात.
खरं सुख पंढरीची वाट सुखासारखी कर
आणि या ठिकाणी लहान दहा पंधरा वर्षाच्या बालकापासून तर सत्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिक देखील या पालखीमध्ये, या दिंडीमध्ये निघालेले आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, लोहशिंगवे इथून.